देवी माते की
जय.
पिकनिक आहे त्याचा व्हिडिओ. तर मित्रांनो आता आलेले आहेत. तर मित्रांनो, तर सर्व साई ट्रॅव्हलर्स आहेत मित्रांनो.
आद्य जगद्गुरु राम.
तर आपले हे पोहोचलेलो आहोत ते म्हणजे आता पती शिर्डीला वाजलेले आहेत.
6:45 वाजलेले आहेत.
बजरंगबली की पांडवादेवी माते की.
जय. जय.
सर्व देवतांच्या नावाने नारळ फोडून प्रवासाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, Happy family group, तर आमचे आज महाबळेश्वरला ट्रिप निघालेले आहे आणि आता सकाळचे 3 वाजलेले आहेत. तर मित्रांनो, तर सर्व आता इथून आमच्या चिंचोटी गावातून आम्ही आता निघालेलो आहोत आणि सर्व आता हॅपी फॅमिली मी ग्रुप बसलेले आहेत आतमध्ये. तर चला तर मग मित्रांनो, पुढचा प्रवास सुरू होत आहे. चला, सर्व आता बसत आहेत आणि आपले ट्रॅव्हलर निघणार आहे. नंतर पुढला प्रवास आपला सर्व चालू राहणार आहे आणि काय काय आपण पाहणार आहोत ते व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, निघाले आणि साई ट्रॅव्हलर्स आहेत मित्रांनो.
की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
तर आपले चवलवरचे आहे. तर सकाळचा 3 वाजता आता प्रवास आमचा सुरू झालेला आहे.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. श्री गुरुदेव
कुठे झालं तुझं?
की जय. बंधू, कापूस थांबा नाल फोडायला.
काय शिवन्या? तर मित्रांनो, सर्व फॅमिली हॅपी
आमच्या चिंचोडी गावातील स्टॉपवर असलेले कापदेव बाप्पांचे मंदिरातले दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
निघालेले आहे आता महाबळेश्वरला. भूषण, कोमल, हर्षित, प्रणाली, आई, भाऊ.
नमस्कार.
तर आमच्या प्रवासाला सकाळच्या 3 वाजता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत ते म्हणजे पेनमधील वरचा ब्रिज आहे, त्याच्यावरून आता आम्ही चाललेलो आहोत. तर आता पहिलं दर्शन आम्ही करणार आहोत Prati Shirdi Pune. तर मित्रांनो, मस्त सकाळचे शांत वातावरणात गाड्या पण कमी आहेत मित्रांनो. तर मस्त गार वाटतोय आणि खरंच सर्व बघा खुश आहेत, पाहू शकता. आणि काही सकाळची थोडी झोपलेली डुलक्या काढत आहेत आणि मस्त गाणी वगैरे घेत एन्जॉय करत आम्ही सकाळचा प्रवास करत आहोत. मित्रांनो, आमच्या हॅपी फॅमिली ग्रुपची पहिली सफर ही श्रीमान रायगडपासून झाली आणि त्यानंतर आता ही दुसरी ट्रिप आहे. तर मित्रांनो चला तर पाहूया.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या हॅपी फॅमिली ग्रुपची पिकनिक आहे, त्याचा व्हिडिओ. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत ते म्हणजे आता पती शिर्डीला. तर आता आम्ही इथे उतरलेलो आहोत आणि थोडी विश्रांती घेतो आणि आता दर्शन घ्यायला जातो. त्याचं पूर्ण जे आता होणार आहे दर्शन, त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओ पाहूया. मित्रांनो आता आम्ही पती शिर्डीला पोहोचलेलो आहोत. मंथन, नेहाल, हर्षित, वर्णेश. मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत पती शिर्डीला दर्शन घ्यायला. तर आता आम्ही उतरलो, सर्व फ्रेश झालेले आहेत एकदम सकाळची. तरी आता वाजलेले किती आहेत आता सकाळचे?
आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 6:45.
6:45 वाजलेले आहेत.
6:45 वाजलेले आहेत.
मामा, आई, मावशी, पेरणा, सोना, प्रणाली, रंजना, सर्व कोमल, मामी आणि भाऊ वगैरे सर्व, भूषण तिकडे सर्व गेले आहेत आणि लहान मुलं सुद्धा. तर चला तर मग आपण दर्शन घेऊया. तर ही आमची ट्रॅव्हलर बस आहे, छोटी मिनी. तर इथे असा ग्राउंडवर आम्ही थोडं सकाळचं थांबलो, मस्त सकाळचं वातावरण. तर आम्ही सकाळी आलेलो त्यामुळे आता दुकान आहे ती आता अजून उघडलेली नाही, पाहू शकता. तर सकाळचं दर्शन आहे सर्व आमचा. 6:45 म्हणजे आता 7 वाजलेलेच आहे. तर समोर पाहू शकता ही फतेह शिर्डी प्रवेशद्वार आहे. तर सर्व आमची हॅपी फॅमिली दर्शन करायला चाललेली आहे आता.
सुरुवातच आहे मित्रांनो आता इथूनच. तर सकाळचे थोडे गारवा पण आहेच. काही ना मला वाटते भूक वगैरे लागलेली आहे, चहा वगैरे ती सुद्धा आता होणारच आहे. तर बघूया आता सकाळचे. तर मित्रांनो आपण हा मेन गेट आहे, तर इथे आपण बाजूला राईट साईडला आपल्याला पाहू शकतो चपला ठेवायचे आहे.
तर मित्रांनो दुकान अजून उघडलेलं नाही. इथे एक चालू आहे साई स्नॅक्स सेंटर.
तर सकाळचा आहे त्यामुळं सर्व सामसूम आहे आणि मस्त पण वाटते मित्रांनो. आणि दर्शन वगैरे मस्त होणार आहे कारण गर्दी वगैरे नाही आहे. तर आपली हॅपी फॅमिली मजा मस्ती करत चाललेली आहे <laughs> सकाळची. तर आपण गेटमधनं आतमध्ये गेल्यानंतर इथे एक दुकान आपल्याला उघडलेलं दिसते. तर याच्यात आपण काय पाहिजे ते खरेदी करू शकतो, म्हणजे मूर्ती वगैरे.
तर मित्रांनो मस्त आजची पहिलाच सुरुवात आहे मित्रांनो. तर पहिलंच दर्शन हे पती शिर्डीला झालेलं आहे आता, म्हणजे घ्यायचं, कारण नंतर आहे ते म्हणजे प्रति बालाजी. दुकान अजून मित्रांनो उघडलेलं नाही, चालू आहे. तर इथे आपल्याला ओम साई लाडू प्रसाद इथे मिळतं, ते सुद्धा अजून उघडले नाही, कारण वेळ आहे आता, कारण आम्ही सकाळी आलेलो. तर मित्रांनो हे आहे मंदिर. जेवढं आपल्याला पाहता येईल व्हिडिओमध्ये तेवढं आपण पाहणार आहोत, पण आतमध्ये प्रवेश करताच मला वाटते काही व्हिडिओ वगैरे नसतील तर ते नाही दाखवू शकत. तर चला तर मग तुझी हॅपी फॅमिली ग्रुप दर्शनाला चाललेले आहेत प्रवेशद्वारातून. हे आहे प्रवेशद्वार.
तर मित्रांनो आम्ही दर्शन वगैरे मस्त व्यवस्थितपणे केलं, कारण सकाळचं काही गर्दी वगैरे नव्हती. तर दर्शन साईबाबांचे मस्त झालेलं आहे एकदम. तर आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे इथे आपल्याला सर्व जेवण वगैरे मिळतो आणि इथे त्याचे कुपन वगैरे असतात, तिथून घेऊन आतमध्ये आपण भोजन वगैरे करू शकतो. तर हे इथे भोजन करण्याचं आता सध्या बंद आहे सकाळ. आमच्या हॅपी फॅमिलीचा एक पूर्ण ग्रुपचा व्हिडिओ स्टायलिश थोडा करताना. <laughs> तर मित्रांनो सकाळचं तर सर्व बंदच होतं.
ओके.
तर इथे आपल्याला एक हे लहान मुलांच्या फिरत्या गाड्या वगैरे होत्या ते दिसल्या, तर तिथे सुद्धा कोणीच नव्हतं. तर आम्हीच म्हणजे त्याच्यात आमचे लहान मुलं बसवली आणि आम्हीच फिरवलं आणि थोडीशी मजा त्यांना त्याच्यामध्ये करून दिली.
चाय सुद्धा आम्ही सोबतच आणलेला आहे आणि कितली मामाई बनवून आणलेली आहे मस्त. चला गरम गरम मस्त ब्लॅक टी. तर मित्रांनो आता आम्ही इथून निघणार आहोत ते म्हणजे प्रति बालाजी. तर आता चाय वगैरे आता घेत आहे, त्या चहा पिल्यानंतर आम्ही निघणार आहोत. या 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 या.
कुठे चाललीस? कुठे चाललीस? कुठं कुठे चाललीस? हा?
तर मित्रांनो, हे आहेत तुमचे ट्रॅव्हलरचे डावे भाऊ. भाऊ, आता आपण कुठे जाणार आहोत?
तर प्रति बालाजी.
प्रति बालाजी. तर आता प्रति बालाजी आहे. असं आपलं 2 दिवसाची ट्रिप आहे मित्रांनो, एक रात्र. तर आणखीन आपण आता पुढे पाहणार आहोत कुठले कुठले दर्शन आहे ते कोणते.
कॉपीराईट येतो त्यामुळं मित्रांनो इथे गाणं वगैरे असतात, मी कट करून याच्यामध्येच म्युझिक टाकलेले आहे. तर मित्रांनो, हा होता Part 1 video Prati Shirdi. तर मित्रांनो, आपण Part 2 मध्ये पाहणार आहोत ते म्हणजे प्रति बालाजी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.